नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मे महिन्यामधील सततच्या अवकाळी पावसामुळे आपल्या द्राक्ष इंडस्ट्रीवरती फार मोठं संकट आलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांना त्याची कदाचित चाहूल देखील आली नसेल, परंतु मित्रांनो, ह्या अवकाळी पावसामुळे आणि मे महिन्यातल्या सतत पावसामुळे आपल्या बागेमध्ये दोन समस्या उभ्या राहणार आहेत. एक म्हणजे आपल्या बागेमध्ये डावणी आणि करपा सध्या वाढणार आहे आणि त्यामुळे पानं शेवटपर्यंत टिकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सूक्ष्म घड निर्मितीसाठी फार मोठा अडथळा मे महिन्यात पडलेल्या पावसानं येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला चांगलं माहितीच आहे, मागील वर्षी उशिरा खरड छाटणी झालेल्या बागांना बऱ्याच ठिकाणी माल नव्हते, कारण जून महिन्यात रेग्युलर पाऊस सुरू झाला, बऱ्याच वेळेस हवामान ढगाळ राहिलं आणि त्यामुळे ज्या बागा उशिरा छाटणी झालेल्या होत्या एप्रिल पंधरा एप्रिलच्या पुढे, त्या ठिकाणी डावणी आणि करपा वाढून त्या ठिकाणी पानं शिल्लक नव्हते आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी पानं लवकर सप्टेंबर महिन्यातच गळून गेले होते आणि त्याचबरोबर सूक्ष्म घडनिर्मिती सुद्धा तिथे झालेली नव्हती, वेलीमध्ये स्टोरेज झालेलं नव्हतं आणि त्यामुळे पंचवीस टक्के बागांना माल नव्हता आणि त्यामुळे आपल्याला मागील वर्षी लोकल आणि एक्सपोर्टला फार चांगला रेट मिळालेला होता. आणि त्याबरोबर सर्वच शेतकरी जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यामध्ये सगळे आनंदित होते, कारण त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे पैसे आणि रेट मिळालेला होता. परंतु मित्रांनो, आता ह्या मे महिन्याच्या पावसानं संपूर्ण द्राक्ष इंडस्ट्रीचं गणित बिघडून टाकलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारचा मे महिन्यातला पाऊस जुने जाणते बागायतदार सांगताय की एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी साली मे महिन्यात असाच अवकाळी पाऊस एक दोन तीन वेळेस पडला, बऱ्याच वेळेस हवामान ढगाळ राहिलं आणि त्यामुळे त्या वर्षी येणाऱ्या पुढच्या गोडीबाहार छाटणीमध्ये बरेच बागा त्या ठिकाणी उभ्या होतात, त्या ठिकाणी त्यांना माल अतिशय कमी आले होते. मित्रांनो, शहाऐंशी सत्याऐंशीच्या काळामध्ये त्यावेळेस ह्या ओनरूटच्या बागा होत्या, बऱ्याच ठिकाणी सबकेन माहिती नव्हतं, बऱ्याच ठिकाणी लॉंगकेनची पद्धत होती आणि त्या आणि आपण सर्वच त्यावेळेस द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये थोडीशी नवीन होतो किंवा द्राक्ष इंडस्ट्री त्यावेळेस फार अशी मॅच्युअर झालेली नव्हती, तरुण तारुण्यात होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु आता मात्र आपली द्राक्ष इंडस्ट्री अतिशय फुल फ्लेज टॉप लेवलला आहे, सॅच्युरेशन लेवलला आहे. जवळजवळ आपण दहा हजार कंटेनर एक्सपोर्ट करतो आणि अशा ह्या गडबडीमध्ये मे महिन्यातला पाऊस हा द्राक्ष इंडस्ट्रीसाठी एक धोक्याची घंटा घेऊन आलेला आहे. याच्यात कुठलीही शंका अजिबात घ्यायची नाही आहे. आपल्यावरती संकट किंबहुना फार मोठं महासंकट येऊन उभं राहिलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या जूनच्या महिन्यात अजिबात धीर न सोडता, अजिबात मागे पुढे न पाहता जास्तीची मेहनत घ्यायचे, जास्तीचे कष्ट घ्यायचे आणि आपले पानं टिकवणं आणि त्याचबरोबर सूक्ष्म घटनेसाठी प्रयत्न करणं ह्या दोन गोष्टीसाठी आपल्याला लढा देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळेच Grape Master ॲप आम्ही सर्व आमची टीम एक कर्तव्य समजून द्राक्ष इंडस्ट्रीला वाचवण्यासाठी एक आमचं कर्तव्य म्हणून संपूर्ण Grape Master ॲप दहा जून पासून तर पंधरा जुलैपर्यंत हा एकच महिना मित्रांनो तुम्ही Grape Master ॲपवरती नक्की तुमचा बाग रजिस्टर करा. तुमच्या बागेची छाटणी तारीख ॲपमध्ये टाका. तुमचा प्लॉट व्हरायटी कुठली असो, कुठल्याही प्रकारची छाटणी असो, ती छाटणी तारीख आम्हाला टाका आणि संपूर्ण मार्गदर्शन हे मोफत मिळवा. नक्कीच ग्रेप मास्टरचा एखादी हिंट, एखादा पॉइंट हा तुमच्या बागेला एक कलाटणी देऊ शकतो. आम्ही Grape Master ॲपमधून दहा जून ते पंधरा जुलैपर्यंत दररोज एक अलर्ट, सावधान सूचना Grape Master ॲपमध्ये टाकणार आहोत की ज्याच्यामुळे ग्रेप इंडस्ट्रीला एक फायदा होणार आहे, एक प्रकारची बूस्टर डोस मिळणार आहे, एक महत्त्वाची टिप्स मिळणार आहे आणि एक महत्त्वाचा सल्ला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनीच Grape Master ॲप डाउनलोड करून घ्या, तुमच्या प्लॉटची छाटणी तारीख टाका आणि नक्कीच आणि हे सर्व तुम्हाला विनामूल्य मिळणार आहे. एक महिन्याचा फायदा तुम्ही नक्की घ्या आणि आजच Grape Master ॲप डाउनलोड करायला आणि तुमच्या प्लॉटची छाटणी तारीख टाकून प्लॉट रजिस्टर करायला अजिबात विसरू नका. Grape Master नेहमी सदैव तुमच्या मदतीसाठी आहे आणि ह्या अशा अडचणीच्या काळात सुद्धा तुमच्याबरोबर नक्की आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आवाहन करतो की नक्कीच तुमचा प्लॉट रजिस्टर करा आणि बिनधास्त राहा. तसेच मित्रांनो, माझी ही जे आव्हान आहे हे तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सॲपच्या इतर ग्रुपमध्ये पण नक्की पाठवा. तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून पाठवा. आणि Grape Master ॲप हे खास तुमच्यासाठी आहे आणि आपल्या बागेसाठी काहीतरी नक्कीच एखादी टिप्स तुम्हाला नक्कीच फायद्यात राहणार आहे. त्यासाठी आजच Grape Master ॲप तुम्ही तुमच्या स्टेटसला पण ठेवा आणि इतर मित्रमंडळींना पण नक्की शेअर करा. धन्यवाद.